काय हसायला माझं बाळ, हसा बरं माय, हसा. अ, अ. तर या बॅगी धुवून टाकते आधी, थोडे तेवढे कपडे पाण्यातून काढते, का ह्याचा वास सुटन त्याच्यासाठी. सांभाळायला भूक लागली तुम्हाला माव, माझं बाळ झोपेतून उठलंय. हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच, त्याच्यामध्ये किती फजिती झाली ती पाण्यामुळं, आणि ते आणखी मिटलंच नाही, कारण काय ऊन पडत नाही आणि त्याच्यामुळं काय वाळलं नाही. उलटं ती गादी तर बाहेर टाकली होती तर ते दैवावर पडल्यासारखं झालं आणि ती जास्तच ओली झाली. आणि बॅगी तर काय ओल्या चिंब तशाच होत्या. तर मी आज त्या बॅगी सगळ्या उघडल्या आणि म्हणलं आज जेवढे कपडे लय जास्त ओले आहेत ना ते धुवून मी टाकते म्हणून. आणि साड्या उघडलं तर काय सगळे ओलेच होते आणि साड्या वगैरे मी टू झेड धुवून टाकलेल्या आहेत. तर आता कपडे सगळे धुवून टाकलेले आहेत, काय आहेत वाळू घालायला जागा नाही म्हणून ते तसेच ठेवलेत. दुसरे जर हे झाले ना थोडेसे म्हणजे ओलावा त्याचा हे झालं की पुन्हा मग ते काढते रूममध्ये टाकते. इथली सध्या तर पॅक झाली पण हवामुळं हडकतात लगेच, मग ते इथं आणायचे पुन्हा ते तिकडं टाकायचे, असं शिफ्टिंग करायचं आहे. आणि अर्धे कपडे मी तसे ठेवलेत, म्हणजे जरा हलके आहेत, जाळी नीट टाईप ओढण्या वगैरे असे आहेत ना, ते कपडे तसे धुवायचे ठेवलेले आहेत, कारण तेवढी जागाच नाही. आणि एवढं सगळं बॅगी चार पाच बॅगी धुवून टाकलेल्या आहेत त्या पण, आणि बॅगी पण हे केल्यात. ऊन तर सकाळपासून पडलं होतं पण आता अचानकच आभाळ आले. तर असं हे दिवस त्याचेच आहेत पावसाचे, ऊन वाराचे म्हणतात ना ते लपणाचे पण तसं घडीतच आभाळ येते घडीतच ऊन पडते असं. तर आता का नाही सकाळपासून आमचं तेच, मी तर सहाला म्हणजे चारलाच उठले होते, तसं व्हिडिओ एडिट करायचा होता थोडा, तर ते एडिट केला आणि सहाला लाईट गेली, त्याच्यात गोल उठली लाईट गेली म्हणून. तर मग सकाळपासून त्या आहोंनी तिला सांभाळलं चांगलं. तर मग त्याच्यानं आम्ही सगळे कपडे धुले आणि आता खूप जास्त उशीर झालेला आहे, दहा वाजलेले आहेत. तर आता मी इकडं अंडे शिजवण्यासाठी टाकलेले आहेत, नाश्ता बनवायचा आहे. तर पोहे थोडे झटकीपट बनवते, भांडे पण पडलेले आहेत यू टू झेड तसेच. तर आता भांडे घासायचे आहेत मला. आणि तर रात्री गादी रूममध्येच टाकली होती फॅनच्या हवाला, खाली स्टूल वगैरे ठेवलेले आहेत दोन, त्याच्यावर गादी टाकते म्हणलं फॅनच्या हवाने तरी जरा हे होईल कोरडी, बाहेर तर काय ओलीच होईल.
बाळाला सगळं बघा, मग बाळ कसलं नुसतं झालंय फिट, सगळं पॅक. <laughs>
थंडी वाजायली ना आभाळ आली तर मग असं वाटायला हिवाळा चालू झालाय काही, हे का नाही कसलं वातावरण झाले.
लय गार लागले माझ्या बाळाला. तुला त्याला बाहेरच जा वाटतंय.
सात वाजले, कितला उठून बसले आमचं गोला सहाला. हां काय काम असते की, आणि बाहेर न्या म्हणून हा ना मगापासून कालवा चालू आहे.
एक घंटा फिरायला
एक तास कसं तर रंगुलं घरात, शेवट निघाला मॅडम बाहेर.
कसं दिसतंय बघा, सगळं पॅक आहे. पाय.
ये की ये.
कुठूनच हवा नाही लागली पाहिजे. पॅन्ट जरा मोठी घालायला पाहिजे होती काही.
मॅचिंग मॅच.
बरं आहे, टोपडं बी पॅन्ट सगळं ड्रेस मॅच झालाय.
होय बा.
सॉक्स पायात.
दुपट्टा दे वाटलं तर.
हे जरा ढिले होईल तुला हातातले कडे पुढचं लक्ष राहू द्यायचं.
हा मस्त आहे, लक्षात आहे बाबा.
मस्त छान अशी सकाळ झाली. पक्ष्याचा आवाज पण यायला आहे का नाही, एकदम भारी फ्रेश वाटायले. तिकडं तर धुकत दिसायले. नंबर एक.
दुपट्टा दे.
दुपटं पण न्याता.
हा.
बरं.
<laughs> भावा दुपट्टा मॅचिंग मॅचिंगच झाले सगळे. बाय बाय कर मम्मीला.
गला गल
या बा.
आटकून उडका दाखविलाय. जा आता, जा जा, चहाला आणा, दूध पोडा आणा, काय आणायचे ते आणा.
करते का?
मी तोवर का त्या बॅगी कलते कपडे धुते बॅगीमधले सगळं. ओला चिकद आहे, ओला ओला. सो आता हे एवढ्या बॅगी काढायच्या आहेत. काल तर काय टाईम भेटला नाही, गादी टाकली होती. टाईम म्हणजे जागाच नव्हती दोरणीला अडकवायला आणि पूर्ण दिवस आभाळच होतं. गादी पण वाळली नाही. आता हे दुसरा दिवस आहे. तर आता ह्याच्यातले नवे कपडे आहेत, माझ्या साड्या काय गोलूचे कपडे. तर ह्या बॅगी धुवून टाकते आधी, होडे तेवढे कपडे पाण्यातून काढते, का ह्याचा वास सुटन त्याच्यासाठी. तर मी त्या बॅगीमधल्या बघा माझ्या साड्या वगैरे काढलेल्या आहेत, सगळ्या नव्या साड्या आहेत, घड्याला घड्या, आणि ते भिजलेल्या आहेत. आणि त्या मला आता हे आव्हानचे कपडे आहेत बघा, पाहू शकता घड्याला घड्याच आहेत. पुन्हा गोलूचे पण एवढा ढीग पडलेला आहे, एवढे कपडे मला धुवायचे आहेत. आणि आहोंनी बघा गोलूला झोपी घातलेला आहे, ती मस्त छान अशी झोपून गेलेली आहे. त्यांच्याजवळ झोपते, त्यांनी थोडं बाहेर फिरवलं ना ती झोपून जाते. तर आता माझं तिकडं कपडे धुवायला चालू आहे, तुम्ही पाहू शकता एवढेमध्ये मी थोडीशी दिसतच आहे. आणि तेवढे कपडे धुणं झाल्यानंतर आणखी थोडासा ढुक ढीग बाकी आहे कपड्याचा धुवायचा. आणि सगळ्या दोरण्या खरं तर पॅक झालेल्या आहेत धुणं धुल्यामुळं. तुम्हाला दाखवतेच इथं बघा, ही घरामधली दोरणी आहे फॅनच्या खाली बांधलेली, ही पण पॅक आहे. आणि बाहेर जे होतं ना इथं पाहू शकते आमचे डेली यूजचे पण थोडे कपडे आहेत, जास्त काही नाही, थोडे आहेत. आणि सगळे ए टू झेड इथं साड्या अडकवलेल्या आहेत नव्या, आणि ते जास्त अंतराने वाळू घातल्या नाहीत, लगेच लागोपाठ वाळू घातल्यात. आणि थोडंसं ऊन पण पडलेलं आहे, तर छान वाटत आहे, बरं झालं ऊन पडलं वाटायला, साड्या तरी वाळत्यात. तर पाहू शकता अशा साड्या नव्या वाळू घातलेल्या आहेत. पुन्हा सगळ्या बॅगी पण धुवून टाकल्यात, बॅगी खाली टाकल्यात.
आणि बघा पाहू शकताय ऊन पडले, मला खूप भारी वाटत आहे. ॲटलिस्ट सगळं वाळून तरी जाईन. तर एवढे कपडे धुजेपर्यंत माझ्या बाळाची झोप पण झाली. ती उठली म्हणून आहोंनी डबल तिला बाहेर घेऊन गेले. म्हणले तोवर तू हे सगळं आवर, म्हणले बाळाला घेऊन येतो, त्याला भूक लागली असेल.
आला का बापले?
तर आता बघा दुकानला गेले तर ते आलेच वाटतं.
हा तर
सगळं आता क्लीन झालेलं आहे, एकदम दसरा काढल्यासारखं झालेलं आहे. दसऱ्यामध्ये कसे सगळे लोक दसरा काढतात तसं रूममध्ये पाणी भरल्यामुळं आमचा सगळा दसरा रूमचा निघालेला आहे. ए टू झेड रूम तर पूर्ण धुवून निघालेलीच आहे. आणि आता सगळे ए टू झेड कपडे पण मी धुवून टाकलेले आहेत. डबल डबल काम झालं. तर आहो म्हणत आहेत वरून कोणतरी ओले कपडे टाकले, खाली बॅग टाकलेत ना त्याच्यावर पाणी पडत आहे असं म्हणू लागले.
सांभाळायला भूक लागली तुम्हाला. मग माझं बाळ झोपेतून उठलंय, भूक लागली असेल माझ्या बाळाला तर.
सो सकाळपासून मी काय माझ्या बाळाला घेतलं नव्हतं, कपड्याच्या नादामध्ये होते. त्यांनी आहोंनी झोपी पण घातलं, नंतर उठल्यानंतर परत तिला बाहेर नेलं आणि तिला आता खूप जास्त भूक लागली, त्यामुळे तिला फीड वगैरे केलं, शांत केलं आणि तिच्या पप्पासोबत ती आता मस्त खेळत आहे. तोपर्यंत म्हणलं भांडे वगैरे घासून घ्यावा, कारण आता टाईम भेटलेला आहे मला किचनकडे यायला. अंडी तर शिजवायला घातलेली आहेत नाश्त्यासाठी. आणि आहोंचं असं चाललंय की मला व्हिडिओ बनवायचे, मग कारण का हे एवढं सगळं ह्याच्यामुळं त्याला दोन दिवस झालं ना त्यांना पण व्हिडिओ बनवायला भेटलेच नाहीत. आणि मग व्हिडिओ जर टायमाला नाही ना गेला मग ते रीच कमी होऊन जातो हे, मग त्याच्यामुळे ते खूप जास्त बोर होईल. तर आता सध्या तर दहा साडे दहा वाजतात काही मला हे कराय, कारण त्यांना खूप जास्त भूक लागलेली आहे, मला पण लागलेली आहे. मग माझं चाललंय पटकून नाश्ता करायचा आणि नंतर त्यांना व्हिडिओ बनवायचा आहे. त्यांना व्हिडिओ बनवायचा असलं ना मी म्हणते आधी बनवून घ्या, कसं ॲडजस्ट करायला बाकीचं. तर आता बघू त्यांना व्हिडिओ बनवून होते का नाही. तर स्क्रिप्ट वगैरे त्यांना काय आहे त्यांचं ते करून ठेवलेलं आहे सगळं सेटअप. फक्त आता इथलं सगळं सेटअप करायची, ती ग्रीन लाईट ती काढायची, हे ते सगळं त्याला ते पण करायला आता खूप जास्त वेळ लागणार आहे, कारण एवढा पसरा पडला आहे. ते सगळं आवरून त्याला व्हिडिओ शूट करायची, पुन्हा नंतर ड्युटीला एकला जायचं आहे. तर एवढ्या बारा भानगडी आहेत, बघू आता कसं होतंय. तर तर ना खरंच मला आहोंची खूप जास्त हेल्प होती. ते थोडं पण असं बरं का कंटाळल्यावानी करत नाहीत बाळाला खेळण्यासाठी, ते नेहमी बाळाला खेळतात, त्यांची खूप हेल्प होती. आणि ते बघा बाळाला खेळेपर्यंत मी सगळे भांडे घासून घेतले आणि नंतर लगेचच पोह्याची तयारी केली. मी पोहे म्हणलं बनवून घ्यावं. आणि आहोंला कसं चटणीमधले पोहे आवडतात आणि असे कोणाकोणाला आवडतात बा, खरंच खूप छान टेस्ट येतो तव्यामधले चटणीमधले पोहे. मस्त गरमागरम आता पोहे मी बनवून घेतलेले आहेत आणि आता मस्त उकडलेले अंडे आणि पोहे खायचे आहेत. हेल्दी असा नाश्ता आमचा रेडी झालेला आहे. नाश्ता वगैरे केला आणि आहोंना ना व्हिडिओ बनवायचे होते, पण काय लाईटच गेली, त्यामुळे त्यांना काही व्हिडिओ बनवणं झालं नाहीत. मग गोलला झोपी घातला आणि ते पण झोपले. म्हणलं ड्युटीचा टाईम होईपर्यंत झोपतो. आणि त्यांना मग ते झोपले तोपर्यंत मी भाजी बनवून घेतली वालाच्या शेंगाची चपात्या, आणि ते नंतर उठले झोपेतून, फ्रेश झाले आणि ड्युटीला गेले. तर ते ड्युटीला गेले ना पुन्हा मग आम्ही दोघीच मायालेकी घरी असतात. आणि आहोंचं म्हणणं असतं तू काहीच काम करू नको, फक्त माझ्या बाळाला घेऊन बस आणि तिला काही रूढ देऊ नका, असं त्यांचं म्हणणं असतं. तर आम्ही मायालेकी दोघीजणी असतात बघा. आणि ती का नाही आहोंची ड्युटी आता ते संध्याकाळी दहा साडेदहाला येतात, तोपर्यंत माझं बाळ काही झोपत नाही बघा. त्यांची वाट बघ, तिला कळत असल्याने वाट बघत बसती. तर मी तिला झोपवायचा प्रयत्न करते पण ती काही झोपत नाही, शांतपणे माझ्याकडे बघत आहे.
ये ओ ओ लागन लागन रे बाळा तुला. छन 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 छन. ओ ओ. तर बघा माझ्या बाळाचं कसं मस्तपैकी बसले, पोटावर बसले, माझ्या पायाला मस्त टेकून देऊन बसलेले आहे आणि टुकू टुकू माझ्याकडेच बघत आहे. काय बघायली काय माहिती. आणि तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये कशी बघायली माझ्याकडे. तर स्माईल पण द्यायली आणि नुसती बघायली अशीच. <laughs> काय बघायली काय माहिती.
तर हे ड्युटीला गेल्यापासून मी आताच व्लॉग कंटिन्यू करत आहे. आता आहोंचा ड्युटीवर यायचा टाईम झालेला आहे आणि माझं बाळ बहुतेक वाट बघत आहे शांतपणे. तिला असं वाटत असेल की हे ड्यू पप्पा कुठं जातात. बाळांना बोलता येत नाही पण ते खरंच कनेक्ट झालेलं असतं, त्यांनाही असं करमत नाही बरं का. मला हिला बघून तसं जाणवतं.
काय बघायला बाळा तू झोप येली काय ग माझ्या बाळाला? झोप येली काय ग? ये ना झोप येली का नाही झोप? सांग खरं खरं सांग, झोप येली का? हसू पण ये ना तुला? का म्हणून एवढी सिरियस झालीस? आओ क्या मामला है आपका? इतने सीरियस क्यों हो गए हो आप? हुँ? बस टुकुर टुकुर देखे जा रहे हो. क्या स्माइल है. <laughs> आ, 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 आ.
तर ना आता गोलूचे पप्पा ड्युटीवरून आलेले आहेत आणि बाळाला मस्त झोपी घालत आहेत, बाहेर बाहेर त्याला फिरवत आहेत मस्त. आणि ती अशी झोपती बरं का, त्यांच्याजवळच झोपते ती. खरंच बापलेकीची खूप भारी bonding आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून येतच असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.